इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. हातकणंगले तालुक्यातील मजले येथील घोडावत consumer limited rice division या कंपनीत अकाउंटंट अमर आनंदराव पाटील, राहणार जयसिंगपूर, यानं कंपनीचे मालक राजेश घोडावत यांच्या बनावट सहीचा वापर करून सन 2021 ते 23 या कारकिर्दीत अमर पाटील यांनी हमाली खर्च, आवक जावक, मालवाहतूक खर्च याची खोटी व बनावट कागदपत्रे बनवून अंदाजे रक्कम 1,39,81,845 रुपयांचा अपहार केल्याची तक्रार घोडावत कन्झ्युमर लिमिटेडचे मॅनेजर गौरव कुमार शिंदे, राहणार विकासनगर, इचलकरंजी यांनी हातकणंगले पोलिसात केली आहे. याबाबत हातकणंगले पोलीस अधिक तपास करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.